Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ग्रामपंचायतीला वारंवार गैरहजर व मनमानी कारभार यामुळे मुक्ताईनगर तालुक्यातील मौजे सुकळी येथील ग्रामसेवकाच्या उपद्रवाला कंटाळून येथील उपसरपंचासह अन्य चौघा सदस्यांनी गटविकास अधिकारी मुक्ताईनगर यांच्याकडे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली होती. दरम्यान ग्रामसेवक मांगोराव साळुंखे हे जामनेर येथे स्थायिक असून तेथून ये जा करीत असतात. तसेच व ग्रामपंचायतीला हजर न राहता मुक्ताईनगर येथे थांबून उतारे किंवा अन्य काही कामासाठी संबंधित ग्रामस्थांना तालुक्याच्या ठिकाणी बोलवत असतात. तसेच फोन न उचलणे, कोणताही प्रतिसाद न देणे यामुळे ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले होते. उपसरपंच व इतर सदस्य यांना विश्वासात न घेता परस्पर कामे करणे यामुळे सुकळी येथील उपसरपंच अनिल कोळी, सदस्य नंदकुमार नमायते, शारदा कोळी व संगीता भोई यांनी पंचायत समिती मुक्ताईनगर कार्यालयात तक्रार अर्ज दाखल केला होता. परिणामी सदर अर्जाची दखल घेत तब्बल महिनाभरानंतर ग्रामविकास अधिकारी मांगोराव साळुंके यांची उचलबांगडी करण्यात आली असून त्या जागी खामखेडा येथील ग्रामसेवक विशाल साळुंके यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यासंदर्भात आदेश गटविकास अधिकारी निशा जाधव यांनी आज पारित केला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
नंदकुमार संतोष नमायते.
ग्रामसेवकची बदली का झाली?
4 ते 5 महिन्यापासून मासिक सभा नव्हती व तो ग्रामपंचायतीला येत नव्हता. ग्रामस्थाची ओरड होती किंवा ग्रामपंचायत अधिकारी का येत नाही आहे. फोन लायता उचलत नव्हता. ग्रामस्थाला उत्तर देऊ शकत नव्हते, त्यामुळे त्याची बदली केली. उशिरा का होईना ग्रामपंचायत ग्राम गट विकास अधिकारी यांनी अर्जाची दखल घेऊन बदल करून दुसराची नियुक्ती केली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
ग्रामसेवकची बदली अशा कारणाने केली की 4 ते 5 महिने झाले आमच्या ग्रामपंचायतीच्या मिटिंगा नसून गावातील सर्वसाधारण लोकांना त्यांच्या कामासाठी सह्यांचं काम पडायचं तर त्यांना खूप त्रास व्हायचा. ग्रामसेवकला फोन लावला तर ते मुक्ताईनगरला बोलवायचे लोकायले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.